माधुरीताई, कदाचित मला म्हणजे तुम्हाला माझा रागही येईल माझा तुम्ही ही व्हिडिओ बघितला तर, पण एक कळकळीची विनंती करते, गलत पाऊल टाकू नका. आणि तुम्ही जर ह्या दुनियासाठी स्वतःच्या जीवाचं काही बरं वाईट करत असाल तर तुमच्यासारखं मूर्ख तुम्हीच आहे. मेल्यानंतर कुणाला न्याय मिळणार नाही आणि न्याय मिळाले ना तुम्ही परत आयुष्य जगायला येणार नाहीत. खरी वाघीण कोण असती माहिती आहे का? संघर्षातून जी विजय मिळवते ती खरी वाघीण असते. पण तुम्ही तर कायर निघलेत, तुम्ही तर कायर निघलेत. कारण मी तुमची आत्ता जी पोस्ट वाचली यूट्यूबला, आणि ती मी स्वतः नव्हती वाचली कारण मला ऑफिसचे काम असल्यामुळं थोडी धावपळच होती. तर मला एका ताईने कमेंट केली की माधुरी ताईची आत्ताची कमेंट वाचा, सॉरी पोस्ट वाचा. मग मी ती पोस्ट वाचली. ती पोस्ट तुम्ही इंग्लिशमधून लिहिलेली आहे. अहो, तुम्ही ज्या लोकांसाठी ती पोस्ट लिहिली, अनपड अवलादी, त्यांना काय त्याचा अर्थ कळणार आहे माधुरीताई? तर मी त्या पोस्टचा मराठीतून अर्थ सांगते पहिलं.
माधुरीताईंनी असं लिहिलेलं आहे, मी ही पोस्ट शेड्यूल केली आहे, पण तुमच्या कमेंट्सला उत्तर देण्यासाठी मी या जगात असेल की नाही हे मला माहीत नाही. मी दोषी आहे की नाही हे देवाला ठरवू द्या, कारण हे कायदे करणारे मानव आहेत आणि त्यांच्याकडे कोण खरं आहे, कोण खोटं आहे, कोण बळी आहे, कोण गुन्हेगार आहे हे शोधण्याची तंत्रज्ञान नाहीत. मी माझ्या कुटुंबाला माझ्या स्वतःच्या हस्ताक्षरात 27 नावांची यादी दिली आहे आणि मला आशा आहे की मला न्याय मिळेल.
तर ती अशी पोस्ट आहे. तर माधुरीताई, तुम्ही माझा जर व्हिडिओ बघत असाल, आत्ता यूट्यूब बघत असाल चुकून माझा व्हिडिओ, तर मी प्रत्येकाला एक कळकळीची विनंती करते, जे कुणी माधुरीताईच्या शेजारी राहत असेल तर माधुरीताईच्या पहिलं घरी जाऊन बघा. आणि आज मी माधुरीताईला अपशब्द बोलते त्याच्यासाठी तर मी पहिलं दिलगिरी व्यक्त करते, कारण माधुरीताईंना मी गुरु मानते, त्या आदर्श आहेत, त्यांनी खूपच संघर्ष करत आहेत आणि सत्य काय आहे त्यांनी ते आत्ता सगळ्या प्रकाराचं सत्य लाईव्ह घेऊ घेऊ माधुरीताई तुम्ही ते सत्य बाहेर आणलं. तर तुम्ही हा निर्णय का घेताय? कारण काय हा निर्णय घेण्याचा? अरे असल्या बाहेरच्या छपरी लोकांसाठी तुम्ही स्वतःचं आयुष्य बर्बाद करताय, स्वतःचं आयुष्य संपताय. तुम्ही तुमच्या कुटुंबाला कुठली शिक्षा देताय? अरे तुम्ही एका अनाथ मुलीला दत्तक घेतलेलं आहे माधुरीताई, हे विसरताय का? त्या मुलीच्या डोक्यावरचं छत तुम्ही काढून घेण्याचा प्रयत्न करताय, ती पण नालायक लोकांसाठी. विचार करा माधुरीताई, तुम्ही एक सुसंस्कारी सुज्ञ महिला आहेत. तुमचा सखी मंच ही तुमचा आदर्श घेऊन चालणारा आहे. कितीतरी महिला आहेत संघर्षात खचल्यानंतर एक विचार करतात की अरे बापरे, त्या माधुरीताईंनी तर किती संघर्ष केलेला आहे, त्यांनी इतका संघर्ष करून सुद्धा त्या ठाम मतानं जीवन जगत आहेत, मग आपण का चुकीचा मार्ग निवडायचा? आणि आज तुम्ही काय करत आहेत?
कशासाठी? लोकांसाठी स्वतःचं आयुष्य बर्बाद करताय, लोकांसाठी स्वतःचं घर बर्बाद करताय. आणि तुम्ही वरून सांगताय की मला म्हणजे तुम्ही गेल्यानंतर न्याय मिळेल. अहो, आत्ता त्या पुरीला सासरच्या, वैष्णवीला सासरच्या लोकांनी इतका त्रास केला, हानमार केली, तिनं स्वतःला फास लावून घेतला, आत्महत्या केली. मला सांगा, त्या मुलीच्या न्यायासाठी आपण सगळे रस्त्यावर उतरू, व्हिडिओ बनवून टाकले, पण त्या मुलीला न्याय मिळाल्यानंतर त्या आईबापाचं लिकरू परत येणार आहे का हो? त्या मुलीचा जीव परत येणार आहे का हो? ती येणार आहे का बघायला की खरंच न्याय भेटला का? मेल्यानंतर मला न्याय द्या म्हणून सांगण्यापेक्षा माणूस स्वतः जगून हिमतीनं संघर्ष करून न्याय मिळवायचा असतो. मान्य आहे ना, ही न्याय वगैरे माणसानं बनवलेत हो, हे सगळं मान्य आहे मला. पण जी गोष्ट आपल्याला सत्याच्या मार्गानं चालत असताना जी गोष्ट मिळाली नाही ना, ती आपण हिमतीनं ओढून घेण्याची हिंमत ठेवा माधुरीताई. असं खचून नाही जायचं. आणि मला सांगा, तुम्ही आज काहीतरी स्वतःच्या जीवाला करचाल मारचाल, अशा नालायक लोकांना बरं वाटणार आहे? बरं वाटणार आहे? त्यांना काय फरक पडत आहे? तुम्ही आयुष्य संपवलं तरी काय फरक पडणार आहे हो त्यांना? मला सांगा ना. फरक पडणार आहे तुमच्या कुटुंबाला, फरक पडणार आहे तुमच्या आईवडिलांना, फरक पडणार आहे तुमच्या भावाला बहिणीला, फरक पडणार आहे तुम्हाला ज्यानं 7 जन्म सोबत राहायचे वचनं दिले त्या नवऱ्याला. वेळोवेळी संघर्षात तुमचा नवरा तुमच्या सोबत आहे, त्या नवऱ्याला फरक पडणार आहे माधुरीताई. असं चुकीचा कुठलाही मार्ग निवडू नका. अरे आत्महत्या करणं किंवा स्वतःला संपवणं ही ज्यांचे नाकं कापलेत ना त्या लोकांचं कार्य आहे हो. पण जे एवढे बेइज्जत होऊन लोक जगतात ते नाहीत स्वतःला काय करत. मग आपण तर चांगले आहोत, आपण तर काही चुकीचं केलेलं नाही. आपल्यावर काही आरोप आले ती आरोप आज ना उद्या बाजूला होतीलच ना. पण आपलं एकदा माधुरीताई सरळ सांगते, हे आपलं आयुष्य म्हणजे चित्रपट नाही, ही 3 तासाचं नाही. किंवा आत्ता तुम्ही असा गलत कुठला चुकीचा निर्णय घेतला तर ही काय ॲक्टिंग नाही माधुरीताई की चित्रपटापुरतं फास लटकवला किंवा चित्रपटापुरतं रॉकेल वतलं किंवा चित्रपटापुरती आत्महत्या केली आणि थोड्या वेळात तो जिवंत आहे. नाही माधुरीताई, एकदा स्वतःचं आयुष्य संपलं ना परत येत नाही. काय म्हणतात ना, डोंगराड गेलेला माणूस परत येतो, पण ह्या जगातून गेलेला माणूस परत येत नाही. ह्याची जाणीव असू द्या माधुरीताई. चुकीचा मार्ग निवडू नका. आणि ते पण अशा लोकांसाठी की त्यांना समाजात इज्जत नाही, अशा लोकांसाठी तुम्ही चुकीचं करताय. नका माधुरीताई, कळकळीची विनंती करते. आणि मी परत एकदा सांगते की मी तुमच्यावर चिडले त्यासाठी मनापासून दिलगिरी व्यक्त करते.